नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पांढरे शुभ्र कुरकुरीत वर्षभर टिकले जाणारे बटाट्याचे पापड बघणार आहोत. बघा, आपण उन्हाळी वाळवणामध्ये उपवासासाठी बटाटा साबुदाण्याचे पापड बनवतो, पण आपण इतर वेळ खाण्यासाठी हे बटाट्याचे खमंग खुसखुशीत असे पांढरे शुभ्र पापड आज बनवणार आहोत. अति के कमी वेळामध्ये, अति कमी साहित्यामध्ये, फक्त दोन साहित्याचा वापर करून आज आपण हे वर्षभर टिकले जाणारे बटाट्याचे पापड बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथं दोन बटाटे घेतले आहे. बटाटे अगदी ताजे आहेत. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर ह्या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. हे बटाटे कच्चे आहेत. त्यानंतर बघू शकता की बटाट्याची साल काढून घेतली की या बटाट्यांना आपण एक पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊया. त्यानंतर एका पाण्याने धुवून घेतलं की काय करूया की या काटेरी चमच्याच्या साहाय्याने या बटाट्यांना अशा प्रकारे होल पाडून घेऊया, जेणेकरून आपले जे पापड बनवणार आहोत ना ते पांढरे शुभ्र होतील. अशा प्रकारे दोन्हीही बटाट्यांना आपण अशा काटेरी चमच्याच्या साहाय्याने होल पाडून घेतलेले आहे. त्यानंतर परत एकदा पाण्याने आपण हे बटाटे स्वच्छ असे धुवून घेऊया. त्यानंतर काय करूया की एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक ते दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्येच आपण एक किसणी घेणार आहोत. या किसणीने बटाट्याचा किस या पाण्यामध्येच आपण पाडून घेणार आहोत. बटाटा आपण इतर वेळी पाण्यामध्ये न किसता किसला तर ह्याचे पांढरे शुभ्र पापड तयार होणार नाहीत. तर बघू शकता, तुम्हाला माहीतच आहे बटाट्याचा रंग हा काळा पडतो, त्यासाठी आपण पाण्यातच या किसणीने बटाट्याचा किस पाडून घेणार आहोत. त्यानंतर पूर्णपणे दोन्ही बटाट्यांचा किस पाडून झालेला आहे. पाणी अगदी थोडंसं अस्वच्छ आहे तर हे पाणी आपण काढून टाकूया. त्यानंतर पाणी काढून टाकलेलं आहे, याच्यामध्ये अजून आपण एक ते दीड ग्लास पाणी वापरूया. जोपर्यंत स्वच्छ नितळ पाणी निघत नाही तोपर्यंत किस असं स्वच्छ असं धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने हा किस धुवून घेतला की नंतर काय करूया की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या पाण्यासकट हा बटाट्याचा किस असं बारीक करून घेऊया. तर बघा, इथं एक ते एक ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये असं बारीक केलेलं आहे. पण आपल्याला बटाट्याचे पापड बनवण्यासाठी अजून काही पाणी पाहिजे, तर याच्यामध्ये अजून मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि परत एकदा मिक्सरमध्ये हे पूर्णपणे फिरवून घेतलेलं आहे. तर बघा, अशाच प्रकारे आपण सर्व प्रोसेसर केलेली आहे. तर त्यानंतर बघा की ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता एका भांड्यामध्ये आपण हा रस अशा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या चाळणीने चाळून घेऊया. तर अशा प्रकारे तळण्याची चाळण घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण बटाट्याचा हा रस आपण इथं काढून घेणार आहोत पूर्णपणे. त्यानंतर बटाट्याचा जो जाड भाग राहिलेला आहे, ठोसर भाग राहिला तो पण निघून जाईल. पूर्णपणे इथं एक ग्लास हा बटाट्याचा रस निघलेला आहे. त्यानंतर याला एक दहा मिनिटं आपण साईडला असं झाकण ठेवून देऊया. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घालूया आणि कॉर्नफ्लॉवर टाकून याच्यामध्ये छान असं हे मिक्स करून घेऊया. अगदी कुठेही गुठळ्या राहणार नाही किंवा कॉर्नफ्लॉवर तळाला बसणार नाही. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं छान असे याच्यामध्ये मिक्स करूया. तर बघू शकता याचा रंग थोडासा पांढरा झालेला आहे. परत पाच मिनिटं आपण याला साईडला ठेवूया. त्यानंतर पाच मिनिटानंतर बघू शकता आता आपण याला गॅस ही कढई गॅसवर ठेवणार आहोत. तर गॅसवरती गॅस ऑन करूया आणि सतत असं ढवळत कुठेही स्टॉप न करता न थांबता याला आपण दोन ते तीन मिनिटं छान असं शिजवून घेऊया. अगदी मीडियम गॅसवरती सारखं असं हलवायचं आहे, कुठेही थांबायचं नाहीये, नाहीतर हे कॉर्नफ्लॉवर तळाला बसेल आणि हे मिश्रण अगदी लवकर घट्ट होईल आणि याच्या गिठोळ्या तयार होतील. तर दोन ते तीन मिनिटं छान असं हे बघा मिश्रण पण अगदी घट्ट झालेलं आहे आणि अगदी तीन मिनिटानंतर हे मिश्रण अगदी असं घट्ट झालं की समजून घ्यायचं आपलं पापड बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला महत्त्वाची टिप्स म्हणजे जर इथं पापड खार उपलब्ध झाला तर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर हे मिश्रण अगदी असं झालेलं आहे. थोडंसं मिश्रण थंड झालं की याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि उन्हाळी उन्हा उन्हाळ्यामध्ये म्हणजे उन्हामध्ये आपण याला एका प्लास्टिकच्या कागदावरती अशा प्रकारे याचे पापड पसरून घेऊया. पापड अगदी खूप पण पातळ नाही पसरायचे, जेणेकरून हे पापड निघ निघले जातील. तर अशा प्रकारे पूर्ण इथं पापड माझे पसरून पळी पापडीच्या साहाय्याने मी इथं सर्व चमच्याच्या साहाय्याने पसरून घेतलेले आहे. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी छान असे सुकून घेतलेले आहे. बघू शकता अशा प्रकारे आपले पापड वाळून तयार झालेले आहे. आता त्यानंतर तुम्हाला इथं जर जिरा वापरायचा असेल या पापडामध्ये तुम्ही जिरासुद्धा वापरू शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर बघा आता हा पापड वाळवलेला पापड मी तुम्हाला दाखवत आहे तळून, किती पांढरा शुभ्र अगदी कमी वेळामध्ये होणार आहे पापड आपले तयार झालेले आहे. बघू शकता तळल्यानंतर पण याचा रंग अगदी पांढरा शुभ्र आहे. तर अशाच प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. उन्हाळी वाळवणामध्ये ही बटाटा पापडची रेसिपी अतिशय कमी वेळामध्ये होणारी आणि खुसखुशीत होणारे खमंग पांढरे शुभ्र पापड तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे पापड खार आणि जिरासुद्धा वापरू शकता आणि तुम्हाला जर हे पापड तिखट हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्ही याच्यामध्ये सर्व मेजरमेंट मी तुम्हाला प्रमाण साहित्य इथं सांगितलेलं आहे. तुम्ही यापेक्षा जर जास्त पापड बनवायचे असतील तर अजून जास्त बटाटे वापरून तुम्ही याच्यामध्ये अजून पापड बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये होणारे हे जास्त पापड ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.